मारे भेजे में भेजा शोर करता है. हे जे वाक्य बघा, एक गाण्याचं कडवं आहे. हे गाण्याचं कडवं मागे 2-3 महिन्यामध्ये सोशल मीडियावरती आणि सुरेश धस अण्णाच्या तोंडावरती नेहमी येत होतं. असे वक्तव्य करून लोकांचं आकर्षण आपल्या भाषणाकडे आणि आपल्या मागणीकडे केले होतं. आता संतोष देशमुख यांची जी हत्या झालेली आहे ती अमानवीय आणि एक विकृत मानसिकतेतून झालेली आहे. आणि ह्या हत्येविषयी जे रान पेटवलं होतं ते सुरेश धस, कारण विधानसभेमध्ये हा प्रकर्षाने मुद्दा मांडणारे धसच होते. इकडे असं बोललं जातंय की धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी हे आंदोलन उभारलं गेलंय. कुणी बोलतंय की न्यायासाठी, तर कुणी म्हणतंय की धनंजय मुंडेंना संपवणारे सुरेश धस आज त्यांना भेटण्यासाठी गेले. यातून नेमकं चाललंय काय, नेमकं शिजतंय काय, यावरती लोकांचं लक्ष लागलंय. आणि खास करून जे यांचे त्या आंदोलनातील सोबती होते, मनोज जरांगे असतील किंवा इतर असतील, हे सुद्धा ह्या गोष्टीवरून खूप नाराज झाले. मित्रांनो, आपल्याला आज याच विषयावरती सखोल असं बोलायचंय की नकोसे असणारे जे व्यक्ती जेलमध्ये हवे होते अण्णाला, त्याच व्यक्तीला भेटण्यासाठी अण्णा का गेले? जरांगेंना लावला थुका, आकाचा घेतला मुका, असं पण लोक म्हणतायत. यांच्यावर एक कविता आल्या इंटरनेटवरती की जरांगेंना लावला थुका आणि जाऊन घेतला आकाचा मुका. आता जरांगेला नेमकं साध्य काय केलं आतापर्यंत आरक्षणाच्या माध्यमातून आणि अण्णांनी साध्य काय केलं आता? बघा मित्रांनो, या विषयामध्ये बोलायचं झालं तर एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ते म्हणजे हे संतोष देशमुखांच्या हत्येवरून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी हे आंदोलन उभं राहिलं होतं की धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी हे आंदोलन उभं राहिलं होतं, हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. कारण जो विषय ताणला गेला आणि त्यानंतर काही दिवसांना हळूहळू संतोष देशमुख यांचा विषय पाठीमागं ठेवून धनंजय मुंडेंच्या वरती सर्व फोकस करण्यात आला. त्यामध्ये नेमकं प्रकरण काय घडलं, आपण कशाबद्दल ह्या गोष्टी घडवून आणल्यात. आता हत्येविषयी प्रथमतः निकाल लावायला हवा होता आणि आपला फोकस तिकडे असायला पाहिजे होता, पण याच्या माध्यमातून धनंजय मुंडे टार्गेटमध्ये, त्यांच्यावरती कार्यवाही, मंत्रिपद असेल काय असेल काय असेल, तरी टार्गेट हे धनंजय मुंडेंना केलं. त्यावेळेसही पूर्ण महाराष्ट्राच्या सोबत होता, नाही असं नाही, धसांच्या पाठीमागं पूर्ण महाराष्ट्र होता. का? कारण ते गुन्ह्याला वाचा फोडत होते आणि जे काही काळे धंदे असतील बीडमधले, परळीमधले, ते बाहेर काढत होते. त्यामुळं समाज हा पूर्ण त्यांच्या पाठीमागं उभा होता.
मग बरोबर आहे, जिल्हा कुठलाही असो, तालुका कुठलाही असो, जे मानसिक विकृती आहे, ते खल असेल, ते गुंडागर्दीचे असेल, ते समाजाला हानिकारक आहे, मारक आहे, ते प्रवृत्ती ठेचून हाणली पाहिजे. ते बघा, आरोपीला गुन्हेगाराला कुठली जात नसते, ज्यांना जात असते ते असे ह्या गोष्टी करत नाहीत. आणि जे कोणी यामध्ये आरोपी असतील, ह्या आरोपींनी, ह्या लोकांनी स्वतःचं घर भरण्याकरता हे काय गोष्टी केलेल्या आहेत किंवा जातीसाठी कुठल्या गोष्टी मोठ्या केल्या नाहीत, हे पण तुम्ही गोष्ट लक्षामध्ये असू द्या. ज्या टोळ्या होत्या त्या फक्त लाभार्थ्या टोळ्या होत्या, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे या ठिकाणी. पण धनंजय मुंडेंना संपवण्यासाठी जे आंदोलन अण्णांनी उभा केलं होतं, मग हे आंदोलन नेमकं ते अर्ध्यावरती सोडून जात आहेत का, किंवा धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे संबंध होते ते संबंध लोकांसमोर मांडून प्रत्येक भाषणामधून धनंजय मुंडेवरती टीका करणारे धस अण्णा, प्रत्येक भाषणामध्ये भूमिका ही आक्रमक ठेवून बोलणारे धनंजय मुंडे विरोधामध्ये उभा राहिलेले ते अण्णा, या ठिकाणी हे अण्णा मुळात उभा का राहिले होते, आता हा एक मोठा प्रश्न पडतोय मित्रांनो यावेळेस. आता मराठ्याला एक नवं नेतृत्व मिळालं म्हणून यांच्याकडे लोक बघायचे, पण यांनी सर्वांची निराशा केली असं पण आता बोललं जात आहे. जरांगे पाटलाच्या म्हणण्यानुसार त्यांनी आमच्या अंगाला गुलाल लावला, म्हणजे काय लावला, कारण त्यांनी ज्या चार मागण्यामधील दोन मागण्या पूर्ण करण्याकरता हे सकारात्मक निर्णय घडवून आणला, पण त्यांनी विश्वासघात केला संतोष देशमुखांचा, हे जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. आता हे आंदोलन सामाजिक असो किंवा राजकीय असो, कोणतंही आंदोलन असेल, पण ह्या आंदोलनामध्ये नैतिकता ही महत्त्वाची आहे. जो सरपंच मारला गेलाय, एक नागरिक म्हणून किंवा माणूस म्हणून तो एक व्यक्तिमत्व हे चांगलं होतं गावासाठी, आणि त्या व्यक्तीनं गावात जे सुधारणा केल्या आणि खास करून त्या व्यक्तीनं भाजपच्या आताच्या मंत्री आणि बीडच्या कन्या पंकजा मुंडे यांच्या वेळेस सुद्धा त्यांनी भाजपचं बूथ प्रमुख म्हणून त्यांच्याकरता काम केलं होतं. म्हणजे एका भाजपच्या एकनिष्ठ कार्यकर्त्याला या ठिकाणी जी हत्या केली आणि ती हत्या ही क्रूर होती, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि क्रूर हत्येला समर्थन कुणाचं नाही, पण या हत्येच्या माध्यमातून जे आंदोलन उभं राहिलं त्या आंदोलनामधील एक अग्रभागी नेता होता तो म्हणजे सुरेश धस. आता सुरेश धस हे मॅनेज झालेत का? सुरेश धसांनी हे आंदोलन सोडलंय का? मग हे सोडलं नसतील तर मग ते चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी जाऊन धनंजय मुंडेंसोबत भेट का घेतात? ते बोलले होते की धनंजय मुंडेंचं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे म्हणून त्यांना भेटण्याकरता गेले. धनंजय मुंडेंचं ऑपरेशन चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी झालंय का?
ते दवाखान्यात झालं असेल किंवा त्यांच्या घरी झालं असेल, धनंजय मुंडेंच्या ते घरी असले पाहिजेत ना, मग ते कुठं? बावनकुळे यांच्या घरी. आता विषय मित्रांनो असा येतो, एखादं आंदोलन उभं राहिलेलं आहे, एखादा आंदोलनाचा वैयक्तिक फायदा घेण्याकरता की धनंजय मुंडेंना पालकमंत्रीपद नको बीडचं, काय होईल? कारण बीडचा बिहार होतोय आणि तिथं पालकमंत्री म्हणून आकाचे पूर्वीचे आका म्हणजे अजित पवार हे आलेत. अजित पवार सोबत त्यांनी काम केले पूर्वी राष्ट्रवादीमध्ये आणि ते पुण्याचे आणि बीडचे दोन्हीकडे ते सध्या पालकमंत्री आहेत. <clears throat> मग नेमकं धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये एल्गार पुकारणारे, एवढे प्रकरण उघडून काढणारे सुरेश धस अण्णा आणि जरांगे पाटील मराठा आरक्षण, जरांगे पाटलांना देवत मानणारे, देव मानणारे हे सुरेश अण्णा त्यावेळेस तिथं बंगल्यावरती कशासाठी गेले होते? त्या बंगल्यावर जाण्यासाठी यांच्यामध्ये अण्णाचा कोण गेम करत आहे का? इथं हा एक प्रश्न येतो की सुरेश अण्णाचा कोणी गेम करून त्यांना तिथं बोलवलंय, पण असं न होता त्या ठिकाणी दोन वेळेस भेटीही अण्णाच्या झालेल्या आहेत ते धनंजय मुंडेसोबत. कारण काय? डोळ्याचं ऑपरेशन. आता डोळ्याचं ऑपरेशन म्हणजे संतोष देशमुख यांची जी हत्या होती त्या हत्येमध्ये जे यातना त्यांना झालेल्या आहेत देशमुखांना, त्यांच्या कुटुंबाला, त्या यातना ह्या डोळ्याच्या ऑपरेशन एवढ्या आहेत का? कारण त्यांच्या घरापर्यंत अजून हा कोणीही कार्यकर्ता गेला नाही त्यांची विचारपूस सुद्धा करण्यासाठी. आता यामधूनच एक गोष्ट अशी येते की धनंजय मुंडेंच्या पाठीमागं असणारे सुरेश धस अण्णा हे आता पूर्णपणे यू टर्न मारून जैसे ते करण्याच्या प्रयत्नात आहेत का? किंवा जरांगे पाटलांच्या मागे जो मॉब होता, गर्दी होती, ती गर्दी आपल्या पाठीमागं घेऊन ते आता गाशा गुंडाळायचं काम करत आहेत का? इथं हा एक प्रश्न निर्माण होतो. जर असंच होत असेल तर मग सामान्य कार्यकर्ता असेल किंवा सामान्य नागरिक असेल, कारण जो आरोपी आहे आणि जो मयत झाला हे कुण्या जातीचे नव्हते, ते एक मानव म्हणून ते एक माणसं होते. मग यांच्या हत्येवरून राजकारण करायचं, जोपर्यंत आपल्याला जे हवंय ते तोपर्यंत हे चालू ठेवायचं आणि ज्यावेळेस आपल्याला सर्व मिळालं त्यावेळेस युटर्न घ्यायचा. यातून लोकांनी नेमकं काय समजून घ्यावं, यातनं लोकांना कुठला मॅसेज घ्यायला पाहिजे या गोष्टीमधून? जी विश्वासार्हता होती धसांची ही यातून कमी होते का, तर हा एक प्रश्न पडतो. तेव्हा धसांनी सांगितलंय की आमची भेट झाली असली तरीही तिथं मुंडेंनी सांगितलं की यात माझा काही हात नाही, माझा काही दोष नाही.
पण मी यातून याच्या पाठीमागून हटणार नाही. जी आपली मागणी आहे मुळामध्ये ती मागणी आम्ही लावून धरू आणि देशमुखांच्या हत्याराला पण शिक्षा देऊ, हे धसांनी बोललेलं आहे. पण नेमकं हे बोलणं तुमचं जर खरं असेल, योग्य असेल, तुमच्या आतून कळमळ असेल तर तुम्ही जाऊन धनंजय मुंडेची भेट का घेतली होती हा एक प्रश्न लोकांसमोर आहे. ही भेट तुम्ही घेतली नाही तर तुम्हाला ती भेट घ्यायला लावले कोण, हा एक इथं मोठा प्रश्न येतो. कारण ह्या सर्व प्रकरणामध्ये तुमच्या पाठीमागं, धसाच्या पाठीमागं हे देवाभाऊ होते, पूर्णपणे भाजप पक्ष होता. कारण काय, जो मयत झालाय तो भाजपचा कार्यकर्ता होता. मग अशा वेळेस राष्ट्रवादीला म्हणा किंवा शिंदे गटाला आपल्या खाली ठेवण्याचं केलंय असे लोक म्हणतात, पण असं यामध्ये काहीच नाही. जर हे कुठलं प्रकरण असो तर धसांनी भूमिका स्पष्ट करावी आणि जे काही आंदोलन होतं ते आंदोलन जर खरं असेल तर यातून पाठीमागं हटू नये. कारण कुठलाही नेता, कुठलाही कार्यकर्ता जर समाजाला घातक असेल तर त्याच्यावरती कार्यवाही ही झालीच पाहिजे. दंडात्मक असो या कोणतेही असो, ते होणं हे गरजेचं आहे, ते हिताचं आहे समाजाच्या. मग या ठिकाणी शेवटला एकच प्रश्न पडतो मित्रांनो, एकेकाळी धनंजय मुंडेंना संपवायला निघालेले सुरेश धस आज जाऊन त्यांनाच भेटतात, ते पण 4.5 तास त्यांनी अशी चर्चा कुठली केली आहे? ऑपरेशन डोळ्याचं होतं तर 4.5 तास त्यांच्यामध्ये दोघांमध्ये काय शिजलं आणि दोघात तिसरा कोण होता मध्यस्थी, हा एक प्रश्न महाराष्ट्र विचारतोय. तुम्हाला एकूणच या प्रकरणावरती नेमकं काय वाटतंय? जरांगेंना लावून थुका, जाऊन धसाने घेतला आकाचा मुका, अशी ज्या गोष्टी फिरतायत, तुमचं याविषयी मत काय नक्कीच कळवा. नमस्कार.